नमस्कार मित्रांनो, मी स्मित तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे गुरुपौर्णिमा. तर आज आपण ब्लॉग बनवणार आहोत. तर चला आपण आता साईबाबांचं नाव घेत आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, एक समोरून परिवर्तन बस आली आहे. मित्रांनो, ही शिर्डी नाशिक आहे. मित्रांनो, ही परिवर्तन बस गेल्यानंतर एक lalpari आली आहे. मित्रांनो, ही नाशिक शिर्डी आहे. मित्रांनो, अजून एक परिवर्तन बस आली आहे. मित्रांनो, ही देखील शिर्डी नाशिक आहे.
Exclusive. D J S B.
मित्रांनो, एक ही बस चालली आहे, परिवर्तन बस. ही शिर्डी डहाणू आहे. मित्रांनो, एक lalpari आली आहे. मित्रांनो, ही पंचवटी शिर्डी आहे, पंचवटी आगार नाशिक विभाग. आता या ब्लॉगला इथेच संपवूया, कारण त्या शिर्डीला जाणाऱ्या पालख्या होत्या त्या आपल्याला खूप डिस्टर्ब करत होत्या. तर आपण लवकरच भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.